Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नांदगाव शहरात छत्रपती शिवाजी महाराजांवर शंभर जेसीबीने फुलांची उधळण मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणार. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव शहरात दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसृष्टी छत्रपती शिवाजी महाराज अश्वरूढ पुतळ्याचे लोकार्पण सोहळा दुपारी तीन वाजता नांदगाव येथे होत आहे. या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू असून नांदगाव मनमाड हायवे रस्त्यावर हनुमान टेकडी ते नांदगाव महाविद्यालयापर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शंभर जेसीबीच्या मदतीने फुलांची उधळण केली जाणार आहे. दरम्यान मावळे ग्रुप, ढोलताशा, पंजाबी ग्रुप, लेझिम, झेंडा टिपणी, चेंडा डान्स, कथाकली ग्रुप या कार्यक्रमाचे आयोजन नांदगाव येथील शिवसृष्टी प्रसंगी नामदार गिरीश महाजन, नामदार दादा भुसे, भाऊसाहेब चौधरी, खासदार श्रीकांत शिंदे यांची प्रमुख उपस्थितीत राहणार आहे. सध्या नांदगाव येथील शिवसृष्टीचे काम युद्धपातळीवर जोरात सुरू असून प्रगतीपथावर अंतिम टप्प्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचे लोकार्पण सोहळ्यानिमित्ताने अवधूत गुप्ते, स्वप्नील बांदोडकर, वैशाली सामंत या कलावंतांचे स्वरसंगीत कार्यक्रम होणार आहे. या लोकार्पण होणाऱ्या शिवसृष्टीतील दृश्ये छत्रपतींचा जन्मोत्सव, बाळ शिवाजी राजे, छत्रपतींचा न्यायनिवाडा, शस्त्र शिक्षण, स्वराज्याची शपथ, संत तुकाराम महाराजांची भेट, पवन श्रीखंड लढाई, सुरतेवर हल्ला, शाहिस्तेखानाची लढाई, आग्रा सुटका, औरंगजेब भेट, दुर्गादास भेट, गडकिल्ले पाहणी, शिवराज्याभिषेक, गोवळकोंडा भेट, पन्हाळगड आदी भिंतीचित्रांची पाहणी यासाठी शिवसेना नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास कांदे व सौ अंजुमताई सुहास कांदे हे विशेष परिश्रम घेत असून दोन एकर जागेत उभारलेला शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा जय्यत तयारी सुरू असून अंतिम टप्प्यात आली आहे. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.